हॅलो फ्रेंड्स, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवलेला आहे पोलीस भरतीच्या GKसाठी. फक्त भरपूर विद्यार्थ्यांच्या कमेंट होत्या की सर GKसाठी काय वाचायचं, पोलीस भरती जर आम्ही देत असन आणि GKसाठी वाचायचं काय, तर त्याबद्दल फक्त 5 ते 6 मिनटं बोलू आपण फक्त त्या व्हिडिओमध्ये. पहा, काही MPSCची तयारी आपण करत नाही आहे, पोलीस भरतीची तयारी करत आहे. MPSCसाठी जसं असते 15 मार्काचं विज्ञान, 15 इतिहास, अर्थशास्त्र, भूगोल, म्हणजे प्रॉपर विषय असते, 15-15 मार्क ठरलेले असते. असं काही आपलं पोलीस भरतीचा पॅटर्न नाही आहे किंवा तुम्हाला विज्ञानाचे एवढे प्रश्न विचारले जाईल किंवा इतिहासाचे एवढे प्रश्न विचारले जाईल किंवा महाराष्ट्राच्या भूगोलावर एवढा प्रश्न विचारला जाईल, असं काही प्रॉपर नाही आहे, काही नियम नाही आहे, काही अटी नाही आहे महाराष्ट्र पोलीसमध्ये. महाराष्ट्र पोलीसमध्ये नियम नाही आहे, म्हणूनच पेपर हा कधी कठीण तर कधी सोपी येते. म्हणजे पोरायला समजत नाही नेमकं वाचायचं काय जीकेत. ठीक आहे, गणित कोणी पूर्णपैकी पूर्ण मार्क घेऊन घेईन, मराठी ते पूर्णपैकी पूर्ण मार्क घेऊन घेईन, ठीक आहे, बुद्धिमत्ता भरपूर काही कवर होऊन जाते, परंतु GKमध्ये अनंत आहे, GK अनंत आहे आणि GKमध्ये पूर्णपैकी पूर्ण मार्क भेटत नाही, पूर्ण मार्क घेऊ शकत नाही पोरं. आणि कधी कधी पूर्णपैकी पूर्ण मार्क भेटून जाते काही पोराले. म्हणजे ते कसं आहे, तुमच्या वाचण्यात काय आलेलं आहे, तुम्ही काय वाचलं याच्यावर अवलंबून आहे. आता पहा, मुद्दा आपल्याला पण तसंही मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊ शकत नाही की मी सांगितल्यानंतर तुम्ही 25 पैकी 25 मार्क्स किंवा आता 25 तर नाही, आता 30-30 35-35 प्रश्न GKचे येऊन राहिले पेपरले पोलीस भरतीच्या. GKचे प्रश्न जवळपास 40-40 प्रश्न GKचे आहे, मुंबईले 45-50 प्रश्न GKचे आहे, कोणत्याही जिल्ह्यात पहा तुम्ही 30-30 35-35 प्रश्न GKचे आहे. म्हणजे GKवर जास्त भर देऊन राहिले आणि त्या GKमध्ये विचारते काय तर त्याच्याबद्दल आपण थोडं बोलणार आहे आज. त्या अगोदर चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पहा मित्रांनो, मुद्दा हा आहे की पोलीस भरतीचा पॅटर्न GKचा आहे. GKचा पॅटर्न फक्त सांगू मी, गणिताचा व्हिडिओ मी अगोदर बनवला होता. GKमध्ये सगळ्यात जास्त भर हे महाराष्ट्रावर द्यायची, कारण मुद्दा आहे महाराष्ट्र पोलीस भरती, म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करू आलो तर सगळ्यात जास्त भर महाराष्ट्रावर लागते. तर महाराष्ट्राचं काय, <clears throat> असं नाही म्हणत मी की महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचं सगळं काही विचार नाही, भारताचंही काही घटना असते, काही ऐतिहासिक घटना आहे भारतातून जे पेपरले विचारते, काही राज्यघटनाबद्दल आहे जे पेपरले विचारते राज्यघटना, इतिहास आहे, राज्यघटना आहे, आणि काही पंचायत राज आहे, आणि काही जागतिक स्वरूपातही काही चालू घडामोडीमध्ये काही ना काही चर्चेत जे असेल ते जागतिक, म्हणजे जागतिक काही विचारून घेते पेपरले. म्हणजे असं नाही म्हणत मी महाराष्ट्राचा पोलीस पेपर देत असेल तर महाराष्ट्राचा अभ्यास करा, नाही, परंतु जास्तीत जास्त फोकस हा महाराष्ट्रावर पाहिजे. म्हणजे कसं, उदाहरणार्थ महाराष्ट्रातील धबधबे, महाराष्ट्रातील अभयारण्य, महाराष्ट्रातील धरणे, महाराष्ट्रातील नद्या, महाराष्ट्रातील नदीकाठी शहरे, महाराष्ट्रातील अष्टविनायक, महाराष्ट्रातले ज्योतिर्लिंगे, महाराष्ट्रातले हे, महाराष्ट्रातले ते, म्हणजे फक्त महाराष्ट्राचे पॉईंटवर तुम्ही सगळ्यात पहिले फोकस करा. महाराष्ट्रातले पॉईंट जेवढे आहे, म्हणजे कोणते सामान्य ज्ञानाच्या पुस्तकात किंवा GKच्या पुस्तकात तुम्हाला भेटून जाईल महाराष्ट्राचं हे, महाराष्ट्रातलं पहिलं, महाराष्ट्रातलं सर्वात लहान, महाराष्ट्रातलं सर्वात मोठं, हे सगळे पॉईंट जे आहे हे सगळे महाराष्ट्रातले तुम्ही कव्हर करा. म्हणजे जवळपास तुमचे अर्ध्यापेक्षा जास्त मार्क्स इथंच कव्हर होते. अर्ध्यापेक्षा जास्त म्हणत आहे मी, 75% सिलेबस फक्त गणित नाही, गणित नाहीबद्दल बोलत आहे, गणित नाही, मराठी नाही, काहीच नाही, मी फक्त GKबद्दल बोलत आहे. GKचा एक 100% पॅटर्न पकडा, त्या 100पैकी 75% अभ्यास तुमचा कुठं होते? महाराष्ट्रावर पूर्ण. महाराष्ट्राचं हे, महाराष्ट्राचं अभयारण्य, महाराष्ट्राचं राष्ट्रीय उद्यान, महाराष्ट्रातलं पहिलं, महाराष्ट्रातलं सर्वात लहान, महाराष्ट्रात सर्वात मोठं, महाराष्ट्रावर सर्वात जास्त फोकस करावं लागते पोलीस भरतीसाठी, कारण स्टेट लेवल एक्झाम आहे. तुम्ही जर म्हटलं की मी भारतातले सगळे अभयारण्य पाठ करून ठेवतो, भारतातले सर्व धबधबे, हां नाही, यांना अभ्यास नाही होत. पण मी असंही नाही म्हणत की चुकीचं आहे, चुकीचं नाही आहे, पण सगळ्यात पहिले, सगळ्यात प्रथम स्थान, सगळ्यात अगोदर तुम्हाला करायचं काय हे महत्त्वाचं आहे. कमी वेळात लवकर काय करायचं आहे, म्हणजे कमी वेळात लवकर कसं करायचं आहे, तर सगळ्यात पहिले तुम्हाला करावं लागेल महाराष्ट्र, महाराष्ट्रातलेच अभयारण्य पाठ करावं लागेल. तुम्ही जर म्हणसाल मी राजस्थानचे सगळे अभयारण्य पाठ करतो, मध्य प्रदेशचे सगळे अभयारण्य पाठ करतो, आपल्या काय कामाचे? मध्य प्रदेशचे सगळे अभयारण्य आपल्या काय कामाचे? आपल्याला काय पाहिजे? फेमस. हां, कुनो राष्ट्रीय उद्यान, तो कुनो आहे कान्हा राष्ट्रीय उद्यान म्हणते त्याला, मध्य प्रदेशमध्ये आहे. रावत भाटा राजस्थान, हे असे काही आहे फेमस फेमस, हे ठीक आहे, हे ठीक आहे इथपर्यंत. पण त्याच्या पहिले आपल्याला काय करायचं आहे, जे प्रथम स्थान कोणाला द्यायचं आहे? महाराष्ट्रावर. म्हणजे पहिलं सगळ्यात जास्त भर द्यायचे महाराष्ट्रावर. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त भर, सगळ्यात जास्त प्रश्न कवर होते महाराष्ट्रावर पोलीस भरतीचे. पहा, हे झालं. हे झाल्यानंतर थोडीफार राज्यघटना म्हणजे कोणती, तर थोडंफार ते बेसिक बेसिक फेमस फेमस पॉईंट असते, जसं दांडी सत्याग्रह केला महात्मा गांधीनं, मग पुणे करार झाला बाबासाहेब आंबेडकर, हे ते फेमस फेमस राज्यघटनेतले इतिहासातले काही फेमस फेमस क्वेश्चन जे असते, जे वन लाईनर स्वरूपात पुस्तक भेटते. कोणतंही पुस्तक वन लाईनर स्वरूपात घ्यायचं, वन लाईनर स्वरूपातलंच प्रश्न पेपरले येते. डीपचं पुस्तक कोणतंच वाचायचं नाही, स्पष्टीकरणासहित नाही वाचायचं. स्पष्टीकरणासहित वाचायसाठी तुम्हाला जर अदर तयारी करत असाल पोलीस भरतीची, अदर कोणत्या परीक्षा देत असाल पोलीस भरतीच्या व्यतिरिक्त, तर काही गलत नाही आहे, चुकीचं नाही आहे, त्यांनी चांगला अभ्यास होते. पण तुम्ही जर फक्त प्रॉपर पोलीस भरती करत असाल तर वन लाईनरशिवाय कोणतंच पुस्तक वाचायचं नाही. वन लायनर कोणतंही पुस्तक वाचा, वन लायनर. मी जेव्हा आता मी एकदम स्पष्टीकरणासहित पुस्तक वाचतो, त्यातले की ठराविक पॉईंटच क्लासमध्ये लिहून देतो. ठराविक मुद्दा, जर मला समजा नर्मदा नदी लिहून द्यायची आहे, नर्मदा नदी भरपूर आहे, एक पेजची आहे, पण मी त्यातले 4 पॉईंट पेपर आलेले लिहून देईन, 4 ते 5 पॉईंट, एखादा एक्स्ट्रा 5 पॉईंट, पूर्ण एकदम लॉंग लिहून नाही देत. कारण पोलीस भरती ही एका वाक्यातली आहे, पोलीस भरती एका वाक्यात प्रश्न विचारणारी पोलीस भरती आहे, स्टेट लेवल जॉब आहे शिपायाचा. म्हणजे ही MPSC नव्हे की तुम्हाला ठराविक एकदम डीपमध्ये क्वेश्चन, ए बरोबर बी बरोबर, विधान ओळखा, चुकी बरोबर, एवढं डीपमध्ये नाही, एकदम एका वाक्यात त्याचा प्रश्न असते, एका वाक्यात GKचा. गणितात येत तसंच आहे, गणितात काही लंबे लंबे गणित विचारत नाही पा. पण मुद्दा झाला आपला GKचा. मी काय म्हटलं, सगळ्यात जास्त महाराष्ट्रावर भर द्यायची आहे. भारतातलं काय वाचायचं आहे तर भारताच्या बाहेर प्रत्येक राज्याची माहिती स्पेशल नाही घ्यायची आहे. भारतातलं फेमस फेमस, भारतातलं सर्वात उंच, भारतातलं सर्वात मोठं, भारतातलं सर्वात लांब, भारतात सर्वात क्षेत्रफळानं सर्वात मोठं, लोकसंख्येनं सर्वात मोठं, म्हणजे भारतातून जे प्रसिद्ध आहे त्याची माहिती फक्त ठेवायची आपल्याला पोलीस भरतीसाठी. भारताच्या राजधान्या झाल्या, प्रत्येक राज्याच्या राजधान्या झाल्या, ते झालं. आता आणखी महत्त्व, जागतिक स्तरावर जर आपल्याला काही करायचं असेल, जागतिक स्तरावर अभ्यास करायचा असेल तर करायचा काय? भारताच्या जर बाहेर गेलो तर पाकिस्तानचं चलन, भारताचं चलन, चीनचं चलन, म्हणजे चलन झाले किंवा मग राजधान्या झाल्या, त्या देशाची राजधानी, या देशाची राजधानी, असे त्या देशाचे आता नवीन पंतप्रधान बदलले असेल तर ते चालू घडामोडीत ते येऊन जाते की तेच पंतप्रधान पाठ करून ठेव, पुऱ्या देशाचे पंतप्रधान पाठ करून ठेवायचे नाही आपल्याला. सध्या चालू घडामोडीमध्ये आहे, सध्या पेपरची समजा आपली स्थिती आहे, पेपर आता येऊ शकते 2-4 महिन्यात आणि ह्या देशाचा पंतप्रधान बदलला किंवा त्या देशाचा राष्ट्राध्यक्ष आपल्या भारतात आला होता, असे काही चालू घडामोडीचे मुद्दे असते जे ठराविक पाठ करून ठेवावं लागते. पण सगळ्यात जास्त भर द्यावं लागते आपल्या महाराष्ट्रावर. महाराष्ट्राचे फेमस फेमस टॉपिक, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचं सर्व काही हे, आणि राज्यघटनेवर थोडी भर द्यायला लागते. म्हणजे तुम्हाला सगळ्यात जास्त फोकस कुठं करायचा आहे? महाराष्ट्राचे सर्व पॉईंट पाठ करा पहिले, नंतर तुम्ही एक्स्ट्रा करा. हे वाले एक्स्ट्रा नंतर, सगळ्यात पहिले महाराष्ट्र करायचा आहे. GKमध्ये तुम्हाला सांगतो अजून पण GKमध्ये सांगण्यासारखं सगळ्यात जास्त जे हे तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला आता काही प्रश्न पाहिजे असेल काही वेगळे, आपल्याला समजा समाजसुधारक आहे, समाजसुधारकावर प्रश्न येते तर महाराष्ट्रातले सगळे समाजसुधारक चांगले व्यवस्थित पाठ करून ठेवायचे, त्याची प्रत्येकाची माहिती घ्यायची. महाराष्ट्रातल्या समाजसुधारकावर सगळ्यात जास्त प्रश्न असते, म्हणजे अर्धे प्रश्न त्याच्यावरूनच बनते. महाराष्ट्रातलं याचा जन्म, महात्मा फुले यांचा जन्म, महात्मा फुले ही शाळा कधी चालू केली, ते कधी केलं, म्हणजे असं प्रत्येकी प्रश्न हा समाजसुधारकाले अनुसरून महाराष्ट्रावर आहे. महाराष्ट्रावर म्हणून जास्त भर द्यायची आपल्याला, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर नाही जायचं आहे, सगळ्यात जास्त अभ्यास तुमचा कवर होते महाराष्ट्रात. ठीक आहे. अजून फार महत्त्वाचा एक मुद्दा, विज्ञानातही विज्ञानही विचारते, असं नाही की विज्ञान विचारत नाही. म्हणजे मग विज्ञानात काय विचारते तर एकदम टॉपिक फेमस, जीवनसत्व झाले, जीवनसत्वाचे रासायनिक नाव, हे या जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो, अशा प्रकारचे इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो, गलगंड रोग होतो, हे फेमस फेमस प्रश्न. आता हे प्रश्न कुठं भेटेल तुम्हाला, याच्यासाठी प्रॉपर अभ्यास नाही करायचा. पेपर सेट घ्यायचा, पेपर सेटमध्ये मागच्या साईडले पेपर सेट असते पोलीस भरतीचा 289 भूतेकारचा पेपर सेट घ्यायचा, पेपर सेटच्या बॅक साईडले पूर्णच्या पूर्ण जीकेच जीके दिलेले, जेव्हा आतापर्यंत आल्या पोलीस भरतील ते आणि एक्स्ट्रा संभाव्य ते जीके भरपूर आहे, तेच वाचणं नाही तुमच्या इकडून, दुसरं कोणतं पुस्तक घेऊ नका, ते पुस्तक घ्या, त्याच्या बॅक साईडून चालू करा जीके वाचणं. जीके एवढा आहे की तुम्ही कितीही करतो म्हटलं तर कमीच आहे, पण माझं म्हणणं आहे की तुम्ही दोन तास गणित आणि 2 तास मराठी व्याकरण केल्यानंतर तुमचा उर्वरित सर्व वेळ हा जीकेला द्यायचा आहे. जीकेला म्हणजे कसं तर महाराष्ट्राचे पॉईंट वाचायचे रोज, थोडंफार विज्ञानाचं स्पेशल विज्ञान नाही घ्यायचं, तुम्हाला घ्यायचं आहे पेपर सेटच्या बॅक साईडहून, त्याच्यात वाचायचे आलेले प्रश्न, त्याच्यात तुमचं विज्ञान, इतिहास, राज्यशास्त्र, भूगोल हे सगळं कवर तिथून जाते, ऑलराऊंड मिक्स होऊन जाते तिथं. प्रॉपर तुम्हाला करायचा आहे महाराष्ट्राचा अभ्यास, पॉईंटसहित पाठ करायचा आहे, महाराष्ट्रातले हे महाराष्ट्रातले ते. ठीक आहे. मग झालं महाराष्ट्र संत समाधीस्थळं हे. महाराष्ट्र झाल्यानंतर तुम्हाला करायचं आहे आता पहा महत्त्वाचा मुद्दा, महाराष्ट्राचा डीपमध्येही अभ्यास केला चालते तुम्ही, की महाराष्ट्रातले वनाचे प्रकार, महाराष्ट्राचे जमिनीचे प्रकार, महाराष्ट्रात कोणतं पीक कुठं घेतलं जाते, महाराष्ट्रात नदी प्रणाली, ह्या सर्व महाराष्ट्रावर फोकस करा. सगळ्यात जास्त रिझल्ट तुम्हाला हेच प्रश्न देईन. ठीक आहे, ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त बोलू राहिलो तो GKबद्दल. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आत्ताच करून घ्या, कारण की व्हिडिओ आपण रोज एक टाकून राहिलो आता, कंटिन्यू व्हिडिओ टाकत आहे आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.